R S news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी खुशी रायकवार आपलं स्वागत करते. आपल्याला तर माहिती आहे की निवडणुकीचे आता फक्त काही क्षण उरलेले आहे, तर याच दरम्यान आपण भेटणार आहोत नगरपद नगर अध्यक्षपदासाठी उभे असलेल्या उद्धव बाळा ठाकरे साहेब गटातून सौ भावनाताई यादव. तर ताई, आता एवढ्या लोकांचा तुम्हाला प्रतिसाद आहे, पाठिंबा आहे, तर तुम्हाला काय वाटत?
मला खूप छान वाटत आहे. त्यांचं प्रेम माझ्यावर दिसूनच येत आहे. मला एवढी सगळी जनता माझ्यासोबत आहे, तर मला खूप खूप वाटत अभिनंदन करते मी त्यांचं की ते माझ्यासोबत मला पाठिंबा देत आहे, तर त्यासाठी त्यांचं पहिलं अभिनंदन. आणि त्यांनी मला इतका मोठा प्रतिसाद देत आहे, ते मला इतक्या संख्येने उपस्थित आहे, तर आम्ही सगळे इतके लोक फिरत आहे, त्यासाठी त्यांचं मला जनतेला पहिले तर मी आव्हान करेन की मला एक निवडून द्याच. आणि यांना पण धन्यवाद करते मी की माझ्यासोबत तुम्ही मला खूप पाठिंबा देत आहात.
ताई, तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
माझं म्हणणं एवढंच आहे की खरंच बा लोकांनी यांना प्रतिसाद द्यावा आणि यांनी यांनी बिन गरिबाचे कामं करावे. खरंच मी देवाला ही प्रार्थना करेन यांना निवडून येण्याची हे चालेल.
तर ताईने आपले विचार सांगितलेले आहे. तर बघत राहा आर एस न्यूज सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्र.